गुंतवणूक असो किंवा राहण्यासाठी घर घेण्याचं तुमचं स्वप्न साकार करा सण डेव्हलपर्स सोबत सर्वसामान्यांच्या बजेट मध्ये सर्व सुविधा देणारे एने ए क्लिअर टायटल असलेले एकशे पंचवीस प्लॉट चा प्रकल्प खंडोबाच्या मंदिरामुळे प्रसिद्ध असणारे बाळे आणि बार्शी रोड हायवेलगत स्वतःचा ओपन प्लॉट असणं ही भविष्यासाठी अतिशय महत्वाची गुंतवणूक तर असेलच याशिवाय स्वतःच घर बांधून राहण्यासाठी सर्वोत्तम पर्याय चेन्नई सुरत रिंग रोड लगत सन डेव्हलपर्स घेऊन आले आहेत सनराइज ग्रीन पार्क हा सर्वोत्तम प्रकल्प या प्रकल्पाची वैशिष्ट्ये पुढीलप्रमाणे भव्य प्रवेशद्वार अंतर्गत डांबरी रस्ते डेरेची सोय प्रत्येक प्लॉटला पाण्याची व्यवस्था एमएसीडी डीपी स्ट्रीट लाईट वॉल कंपाउंड आकर्षक झाडे बगीचा वॉकिंग ट्रॅक सीसीटीव्ही कॅमेरा कर्जाची सोय उपलब्ध प्रकल्पालगत शाळा कॉलेज दवाखाना पेट्रोल पंप मार्केट सुद्धा अगदी हाकेच्या अंतरावर टीव्ही कॅमेरा कर्जाची सोय उपलब्ध प्रकल्पालगत शाळा कॉलेज दवाखाना पेट्रोल पंप मार्केट सुद्धा अगदी हाकेच्या अंतरावर सन डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन संपर्क एक्क्याण्णव अडुसष्ट ऐंशी शून्य नऊ शून्य शून्य ऑफिसचा पत्ता शॉप नंबर चार वैभवशाली चेंबर जुना पुणा नाका हॉटेल शिवशक्ती जवळ सोलापूर दर्शन मराठी चॅनलला सबस्क्राईब करा बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका